येरवडा हद्दीतील शास्त्रीनगर चौकामध्ये आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास एक तरुण आपल्या चारचाकी वाहनातून उतरून लघुशंका सार्वजनिक ठिकाणी करताना आढळून आलेला आहे. त्याबाबतची क्लिप प्रसारमाध्यमांवर व्हायरल झालेली आहे. त्या अनुषंगानं सार्वजनिक ठिकाणी अश्लाघ्य आणि अश्लील वर्तन करण्याबाबत, त्याचप्रमाणे रहदारीस अडथळा निर्माण करण्याबाबतचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया येरवडा पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि संबंधिताचा शोध घेण्याकरता शोध पथके रवाना केलेली आहेत. लवकरच त्या तरुणाला ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, या भागात सातत्याने पाहायला गेलं तर अशा घटना घडत असतात. या अगोदर देखील अशीच घटना घडली होती.
या अगोदर यापूर्वी अशी घटना घडल्याची मला तरी माझ्या कारकिर्दीमध्ये आठवत नाहीये. कदाचित घडल्या असतील तर त्या त्यावेळा त्यावर संबंधित प्रचलित कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, त्याच्यावर आधी देखील काही गुन्हे असल्याची माहिती, प्राथमिक माहिती येत आहे.
मला अद्यापपर्यंत त्याबाबतची माहिती नाहीये. मी माहिती घेऊन त्याबाबत सांगतो नंतर.
अ, अ, मद्यपान केलेलं असं दिसत आहे तरुणाने. अ, नेमकं तो कुठे होता, काय,
त्याला ताब्यात घेतल्याशिवाय आणि वैद्यकीय तपासणी झाल्याशिवाय या बाबीला मला दुजोरा देता येणार नाही.
नेमकी कोणती कोणती कलमं लागू शकतात त्याच्यावर?
मी आता एफ आय आर झाल्यावर आपल्याला.